बातमी या संदर्भातील. गॅस महागला आणि सर्वसामान्यांना महागाईची झळ बसू लागली आहे. सिलेंडरचे दर परवडत नसल्यानं घरामध्ये पुन्हा एकदा चूल पेटल्याची दृश्य पाहायला मिळत आहेत. ग्रामीण भागातील गोरगरीब महिलांना चुलीवरच्या धुरापासून मुक्ती मिळून पर्यावरणाचं संतुलन राखलं जावं यासाठी मोठा गाजावाजा करून केंद्र सरकारनं पंतप्रधान उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत घराघरांमध्ये मोफत गॅस जोडणी दिली. मात्र आता गॅसच्या दरामध्ये मोठी वाढ झाल्यानं ती केवळ शोभेची वस्तू बनलेली असून ग्रामीण भागातील अनेक कुटुंबांना पुन्हा एकदा चुली पेटवत गॅस सिलेंडरचा अडगळीची खोली दाखवली आहे. सुरुवातीला दोन पाच रुपयांची दरवाढ आणि नंतर पंधरा वीस रुपयांपर्यंत पोहोचली आणि आज थेट पन्नास रुपयांची दरवाढ झाली आणि सुरुवातीला सिलेंडरच्या किमती चारशे रुपयांच्या घरामध्ये होते ते आता आठशे बासष्ट रुपयांवरती गेल्याचं पाहायला मिळत आहे. तर गॅस महागलाय, सर्वसामान्यांना महागाईची झळ बसलेली आहे. सिलेंडरचे दर परवडत नसल्यानं आता पुन्हा एकदा ग्रामीण भागामध्ये चूल पेटलेली आहे. गॅस महागलाय आणि इकडे चुली पेटू लागलेली आहेत. ग्रामीण भागातील ही दृश्य महिलांसाठी आणि पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी उज्ज्वला गॅस ही योजना आणली, मात्र सातत्यानं गॅसमध्ये वाढ होऊ लागलेली आहे आणि त्यामुळं पुन्हा एकदा चूल पेटलेले आहे. आणि या सगळ्या संदर्भात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी आढावा घेतलाय, पाहूयात.
आजपासून केंद्र सरकारकडून गॅस दरवाढीचा भाव जो आहे तो वाढवण्यात आलेला आहे. पन्नास रुपयाने गॅसची टाकी जी आहे ती वाढवण्यात आली आणि त्यामुळे आता याचा फटका सर्वाधिक ग्रामीण भागातील महिलांना बसताना पाहायला मिळत आहे. आता गॅससाठी जो आहे तो महिलांना अधिकचा पन्नास रुपये जे आहे ते मोजावे लागणार आहेत. ग्रामीण भागातील गोरगरीब महिलांना धुरापासून मुक्ती मिळावी यासाठी केंद्र सरकार राज्य सरकारकडून जे आहे ते गॅसची वाटप करण्यात आली. मोफत गॅस आणि शंभर रुपयामध्ये गॅस देण्यात आला. मात्र आता त्याच गॅसची टाकी भरण्यासाठी महिलांना नऊशे रुपये मोजावे लागणार आहे आणि याचा फटका ग्रामीण भागातील महिलांना सहन करावा लागणार आहे. कारण आता पुन्हा एकदा महिलांनी जो आहे तो आता गॅस बंद केला आहे आणि चुलीकडं जे आहे ते आपली पाठ वळवल्याची पाहायला मिळत आहे. मात्र तीच चूल पेटवण्यासाठी आता महिलांना रानोरान जे आहे ते सरपणासाठी भटकंती करावी लागणार आहे. कारण एकीकडं पाणी टंचाई आहे, दुसरीकडं आता पाण्यासाठी आणि सरपणासाठी महिलांची भटकंती वाढणार आहे. त्यामुळे आता केंद्र सरकारने जो गॅस दर वाढ केलेला आहे त्याच्यात कमी भाव करावे अशी मागणी जी आहे ती आता ग्रामीण भागातील महिला करताना पाहायला मिळत आहे. तरी आता शासनाने तातडीने यावरती निर्णय घ्यावा अशीच मागणी ग्रामीण भागातील महिलांनी केली आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, Jai Maharashtra.